पत्रकार संयुक्त पत्रकार समिती या नावानं आपण या ठिकाणी गठीत करताय. उपस्थित लांबडे काका, शहराचे शहराध्यक्ष अजू लाईकबाई, उत्तम काका व समस्त उपस्थित या ठिकाणी विविध पत्रकाराचे विविध पत्रकार बंधू, आपण सुंदर कल्पना या ठिकाणी मांडली आणि निश्चितच ह्या काळाच्या वेळेनुसार जसं जसं शहर वाढतं आहे तसं तसं आणि पत्रकारिता हा एक चौथा स्तंभ आहे, तर त्या कारणामुळे त्याचा आधार नेहमी होत असतो. त्यामुळे आपण जे ह्या ठिकाणी बडनेरा ठिकाणी पत्रकार भवन बनलं पाहिजे अशी जे संकल्प आपण या ठिकाणी व्यक्त केले आहे. संजय सांगितलं की बा याचे काही नियम असतात, अटी असतात, तर त्याचं निश्चित आपण पालन करून आपण तुम्ही पहिले ते संघ स्थापन करा. आणि आमदार साहेब नेहमी आपल्यासोबत आहे, पुढे आहे, पहिले होते, आधी होते, आज पुन्हा राहणार आहे. त्यामुळे आपल्याला आश्वस्त करतो की जे आपली संकल्पना असेल, जे भावना असेल, आमदार साहेब सदैव आपल्या पाठीशी राहील तन मन धनानं. तर त्यामुळे आपल्या या ठिकाणी सांगू इच्छितो, आपण त्यांचा एक निश्चित वेळ घ्या, आपली संकल्पना सांगा आणि लिगल जे आहे त्याचे प्रोसेस पूर्ण करा हे त्या ठिकाणी सांगू इच्छितो.
प्रोसेस.
आणि आपल्या पुढे संकल्पसोबत आमदार साहेब बी आहे, मी स्वतः पण आहे आणि बडनेरासाठी हे जरूर गोष्ट आहे की पत्रकार भवन आता सध्या बडनेराला, अमरावतीला पण पत्रकार भवनासाठी आम्ही जागा रिझर्व केली आहे, परंतु होऊ शकली नाही. परंतु एक ऑफिस म्हणून श्रमिक पत्रकार भवन आपण या ठिकाणी महानगरपालिकेच्या कॉम्प्लेक्समध्ये उभारलं आहे. तर त्या संकल्पनेतून तुम्ही पहिले सुरुवात करा आणि हे संकल्पना मांडली ही महत्त्वाचं काय, कारण तुम्ही त्या दिशेनं वाटचाल करू राहिले. त्यामुळे सर्व पत्रकार बांधवांचं मला अभिनंदन करतो आणि आपण निश्चितच आपल्या संकल्पनेवर पूर्ण व्हाल आणि यशस्वी व्हाल हे त्याला सदिच्छा देतो. धन्यवाद.
आपण केलेल्या आश्वासनानुसार.